लय जोरात पाऊस सुरू झालेला आहे.
हा तो पॉईंट आहे, त्या साईडने तुम्हाला खाली जायला लागतं. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. आणि आज आपण जाणार आहे kumbhe waterfall एक्सप्लोअर करण्यासाठी. आणि kumbhe waterfall त्याच्या युनिक व्ह्यू पॉईंटसाठी फेमस आहे. चला तर मग निघूया आणि kumbhe waterfall एक्सप्लोअर करूया.
तर मित्रांनो, आपल्या राईडला सुरुवात झालेली आहे आणि आज आपण चाललेलो आहे kumbhe waterfall बघण्यासाठी. आणि पुढे जाऊन आपल्याला घ्यायचं आहे लेफ्ट. आणि आता आपल्याला लागलेला आहे चांदणी चौकातला टनेल, छोटासा टनेल. आणि टनेलमध्ये बघा पेंटिंग कसल्या भारी भारी काढल्यात, एकदम खतरनाक विषय केलेला आहे. आम्ही आत्ता आहे पौंडमध्ये आणि पुढे अजून मुळशी बारा किलोमीटर आहे. लय जोरात पाऊस सुरू झालेला आहे आणि वारं पण सुटले आणि जोरात पाऊस पण येतोय. आज जरा खतरनाकच वातावरण झालेलं आहे इकडच्या भागात. आम्ही आता मुळशीच्या पुढे आहे, अजून तर ताम्हिणी घाटात जायचं आहे आम्हाला. ताम्हिणी घाट अजून बराचसा लांब आहे आणि आम्हाला अलीकडे जोराचा पाऊस लागलेला आहे, खूपच भयंकर पाऊस पडतोय. असलं जबरदस्त धुकं पडलंय बघा, आयुष्यपत एक नंबर विषय लगेच. आणि आता समोर बघा काहीच दिसत नाही. आम्ही सगळ्या लाईट गाडीच्या चालू केल्यात, नाही तर मागून एखादं येऊन डायरेक्ट ठोकू शकतो इथं. आणि रस्त्यात अशी थांबलेत. आणि आता आपल्याला घ्यायचं आहे लेफ्ट. इथं थोडंसं रस्त्याचं काम चालू आहे आणि इथून आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे. आणि आपला जो kumbhe waterfall आहे तो माणगाव तालुक्यामध्ये येतो आणि हा रोड जो आहे तो माणगावला जातो, इकडच्या साईडला जायचं आहे आपल्याला आता. आणि आता आपलं कवर झालेलं आहे पंच्याण्णव किलोमीटर आणि वाजलेलं आहेत पावणे दहा. तर आपण थांबत थांबत आलो, त्यामुळे थोडं वेळ लागला आपल्याला. आणि हा रस्ता थोडासा खराब आहे, कारण राईट लेफ्ट साईडला बघू शकता तुम्ही, तर रस्त्याचं काम चालू आहे. इथून पुढे माणगाव दहा किलोमीटर आहे आणि श्रीवर्धन पंचवीस आणि पाचाड आहे ते काहीतरी पंचवीस किलोमीटर आहे. आणि पाचाडला जायचं असेल तुम्हाला इथून लेफ्ट घ्यायचं आहे आणि माणगावला जायचं असेल तरी पण तुम्हाला इथं लेफ्टच घ्यायचं आहे. तर इथून आता आपण लेफ्ट घेतलेला आहे आणि इथून पुढे आहे आपलं डेस्टिनेशन तेरा किलोमीटर.
आता हे बघा, रायगडला जायचं असेल तर तुम्हाला राईट घ्यायचा आहे आणि कुंभे waterfall ला जायचं असेल ना तर सरळच जायचं आहे आणि तिथून आपल्याला नऊ किलोमीटर जायचं आहे आतमध्ये. हे आतामध्ये एक छोटंसं गाव लागले. असे छोटे छोटे सुंदर सुंदर गाव आपल्याला लागतात इकडच्या साईडला. आणि इकडच्या भागात आता भात शेतीचं म्हणजे भात लावायची कामं चालू आहेत. मित्रांनो, इथं दोन रस्ते आहेत, एक जातो केळगणला आणि एक जातो कुंभेवाडीला. तर हा रोड आहे तो कुंभेवाडीला जातो, तर आपल्याला इकडच्या साईडला जायचं आहे. आणि पुढे गेल्यानंतर तो फेमस टनेल आहे, म्हणजे टनेल पास केला की त्याच्यानंतर waterfall आहे. तर चला निघूया. चला आता हा रोड मात्र खूप रिस्की आहे, कारण इकडच्या साईडला वरून मोठी मोठी असली दगडं पडत आहेत बघा. ही पाठीमागं पण आत्ता म्हणजे लेटेस्ट पडलेली दगडं होती, वरून अचानक कधी पण दगडं पडू शकतात. आणि हा घाट आहे असा, ह्या घाटातून वरती जायचं आहे आपल्याला, खूप जबरदस्त आहे. आणि फायनली मित्रांनो आपल्याला तो टनेल भेटलेला आहे आणि त्या टनेलमधून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. तर हाच तो कुंभे waterfall च्या तिथला टनेल. तर ह्या टनेलमधून आपण आता आतमध्ये जाणार आहे आणि हा आहे आपला waterfall. तर हाच आहे तो टनेल खतरनाक. आणि पूर्णपणे हा टनेल जो आहे तो असा रॉ आहे. आणि आम्ही गाडीची लाईट चालू केली नव्हती आणि खूप रस्ता खराब आहे. आणि ह्याचं काम पूर्ण झालेलं नाही आहे, मला वाटतं सिमेंटचं वगैरे काही केलेलं नाही आहे.
तर ह्या टनेलमधून तुम्ही बाहेर आला की डायरेक्ट तुम्ही या waterfall च्या स्टार्टिंग पॉईंटच्या तिथे येऊन पोहोचताय. तर मित्रांनो, हाच तो पॉईंट आहे जो स्टार्टिंगचा, जिथून kumbhe waterfall खालच्या साईडला पडतो आणि तिकडच्या साईडला तो ओढ आहे आणि त्या ओढ्यामधून पाणी असं वाहत येतं आणि इथून खाली पडतं. आणि जो तुम्हाला जर फ्रंट साईड बघायची असेल, म्हणजे फ्रंट व्ह्यू बघायचा असेल जर waterfall चा, तर तुम्हाला हा जो रोड आहे इकडचा, तर त्या रोडने पलीकडच्या साईडला जायला लागतं दोन किलोमीटर.
ते दिसतं.
आणि ते
आता आम्ही पुढं चाललो आहे थोडंसं आणि तिथून जो आपला waterfall चा आहे तो फ्रंट व्ह्यू दिसतो. तर तो फ्रंट व्ह्यू बघण्यासाठी आम्ही आता पुढं चाललेलो आहे. तर इथून आपल्याला राईट घ्यायचा आहे आणि आतमध्ये जायचं आहे.
ते बोर्ड लावलेला, हा ब्रिज क्रॉस करायचा की ते तुम्ही टू व्हीलर असेल तर बिंदास आतमध्ये घेऊन जाऊ शकता, पण फोर व्हीलरला थोडासा रस्ता खराब आहे.
तर तुम्हाला खालचा जो पॉईंट आहे तो बघण्यासाठी कुठला रोड आहे ते दाखवतो सुरुवातीला. तर इकडून असं, तर हे आहे, तिथून पाठीमागं जायचं आहे तुम्हाला, तिथून आतमध्ये. आणि हा तो पॉईंट आहे. इथल्या साईडने तुम्हाला खाली जायला लागतं. ही खाली दरी आहे आणि इकडे छोटे छोटे दगडं वगैरे आहेत, तिथून तुम्हाला खाली जाऊ शकता तुम्ही. जर तुम्हाला खाली तो पॉईंट जा मूवीमधला पॉईंट बघायचा असेल तर तुम्ही.
At twenty-nine and I find myself wondering uh, what did happen to the last ten. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set them rewind. And nineteen was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really?